एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच कर तुझा झाली थोडी झाली किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते तीन त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिले आहे त्याची नोंदवायची त्या आगीच्या त्या पाच लाख मागणी एकच प्रकार नाही काही घटना घडू द्या गाडीला गा। धक्का लागला गा तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव एका काय काय लाभ गावामध्ये या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोडत बाजूलाच राहिले इथं पोलीस दरडे या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे व्यसन व्यवसाय झाला तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय थांबले तुमच्याकडनं होत असेल तर कसं काय थांबायचं आम्ही वन सेवन वन फोर वन सेवन वन फोर

एक कोणी सांगितलं बोला तुम्हाला बोलवलं अच्छा आणि मग काय केलं पुढं पुढं काय केलं अरे पोचतो ना तू काय केलं ते सांगा पहिलं मला चेंज झाला नाही तपास मला माहिती कोणाकडे तपास तुम्ही आता याची जी फिर्याद आहे त्यांच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे बरोबर एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहे याची फिर्याद आपल्याला नोंदवायची जे चला चलकाला पटा पडत चालवतात बसून बस चला आणि किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते तीन का तुमच्या पोलीस नाव आहे मी कोण सांगितलं हे सगळं त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपये मागणी घे कोणी तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाया वाचले त्या दिवशी आहे सर्च आहे ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला कालच्या केसमध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले त्याच्यात आपल्या रे कोणी आहे আৰ

साहेब एकच प्रकार नाही काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव एक काय लावू या गावामध्ये नाही असं अहो मी तुम्हाला जबाबदारी नाही सांगतोय मी कधी असले विधानपुरा फोन दिले आपल्याला त्यांचं बोलणं करून देतो तुम्हाला मी जाऊ हे घेऊन आपल्याला खबर घेऊन टाकू ते ह्या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर्च बाजूला राहिले इथं पोलिसात दरड ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख वीस हजार रुपये घेणार त्या मित्रांनी पैसे दोन तुम्हाला ट्रान्सपेट आहे ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदार नांदगावच्या नाही का रे त्यांनी केलं ना खाली तरी फोन जवळ म्हणून राजू तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी आहोत कसं चिंता किती चित्रा झाला तुम्हाला त्या प्रकरणात या तुम्ही तुम्ही एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना आधी येतो हे ज्यांना मस्ती आली नाही पोलिसांना होते अवघा कुठली साहेब मला काय मला काय काही मी असं कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय झालं तुम्ही किती रुपये माहिती दे तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही यावर दोन मिनटं बोलतो मी तुमच्याशी अहो हे लोक असे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांडणीत पडणार नाही इथं व्यापाऱ्या पारदर्शक पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लाग मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही चालवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी काल पासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय चालू आहे तुमच्याकडे होत नसेल तर कसं काय आम्ही आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन लावला आप त्या आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तर करता आमच्याकडे बरोबर ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबलं होते तुम्ही त्यांना कसं काय प्रॉब्लेम आहे नाही नाही आता जे स्वतंत्र पुरुष अठरा वर्ष वर्ष पुरुष नाही करू शकतो कोण म्हणे नाही वेश व्यवसाय कसं काय करू शकतो व्यवसाय वेशव्यवसाय प्रू करून त्याच्यामुळे आहो तुम्ही साहेब तुम्ही तर आता नाही नाही मी कारवाई करून सगळ्यांनी माझं चर्चा झाली की आपण आज एक पी टायकची केसवापासून इतका व्यतीत झाला सगळ्या प्रकार बरोबर आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या गावात या पुढे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या अटक पाहिजे तर पोलिसांना बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले तर पोलिसांना बोलवा जे मला त्यांना अटक पाहिजे मला जर अटक नाही झाली तिथून जात नाही कोणी उदर केले सगळे आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात मान्य करतो मी करतो हे चालणार असताना साहेब छोट्या छोट्या तो, तो देख भी। देख भी। छोटे -छोटे राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगरीत न पडणारे लोक रडायची वेळ आली मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत ती बँगलोरला होता जम्मू काश्मीरला बँगलोर हा ते म्हणतं की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो कॉन्स्टेबल एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे या पोराकडून एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू तु विचार तुझा हे म्हणजे आईट झाली आता एकदम अरे कुठे घेतो आज पाटील कोणी पैसे बघायला मी डीजी मॅडमांची भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीचं चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे तो तो आ, आता ते लोक येत नव्हता हा त्याने मला काल याच्यासाठी फोन नाही केला की लोकांना पोलिस आरोपी करून टाकतील मग मी पैसे देऊन बघा होतो काय संबंध सांगतात आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये एक हजार कर्मचारी आहे तेवढे मोठे ऑफिस असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे तुम्ही इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आपण ताप एखाद्या लागत नाही त्या कर्मचाऱ्यांनी जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी चुकीचं काम केलं माझा काय दोष आहे तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेपुटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओके भुलेसाहेब बोल फिर चालू करायचं अरे कुठे आज पाटील फक्त होतं

अब हम इसी के सारी पूंजी के वरुण सादी पूंजी पर सादी दिला 50 जमाने के और वर्ष लेते पर तुझे 10% पड़ता है बशु बहुत ज्यादा है कल चला बोल मजा नहीं प्रेशर मन में भी 낚시를 하게 되면, 낚시를 하게 되면,

तर तो कर्मचारी दाखल झाले दोन दिवसापर्यंत तू कामाला होता आणि म्हणून तुला आम्ही आलो तपास अरे हो पण हे त्या दोघं पोलिस होते ना बस दोघांमध्ये अरे बाबा पैसे तसं नसतं ते पैसे एकाने घेतले हे दोघांना हे दोघांना यांची कन्सेंट होती ना पैसे घेताना तुम्ही माझं काही येईल समजून मी काल जागेवर ना हजर झालो मला जळगाव पाठवलं हे त्या घटनाच्या ठिकाणी होते ना तुला कोणी दिला दोन नदी होते का आणि हे बंदी नव्हते तपासाच्या वेळेस चुली या साईडला बसले होते जे घडले या साईडला बसले होते कागदापत्र अरे हा दादा धमधून घेऊ त्याला दादा मी घेतले घेतल्या पैसे तुम्ही सोबत होते सांगतोय आम्ही तुम्ही सोबत होते बाहेर तुम्ही घेतले ज्यांनी घेतले त्यांनी सोबतही होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो पैसे घ्यायच्या वेळेस पैसे घेतो कसे घ्यायचे मी फक्त तो बाबा हे तुला मी सांगितलं घटनाशी घडली सर हे याला माहित नाही आकू पिनो संधे एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार का आम्हाला कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत होते दोघ जण ही बाजूला होते ते लिहत होते हे लिहत होते जी घटना घडली तशीच देतो आम्ही छोटी पिण्याने एक शब्दही नाही फोटो टाकू द्यायचा

शांत व्यवहाराने आणि एकदम प्रॉपर त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट करून घ्या त्याने तुम्हाला पैसे दिले ते सांग उद्या एकशे आशे अशे होते आणि हे जाणून दिले त्या जे पैसे होते आणि जे पैसे यांचेच आहेत त्याचं पण काय म्हणजे एका दिवसात तुम्हाला आता अशी दिवस नाही तुमच्याकडनं घेतली एसपी सांगणार एक लागेल एसपी सांगितल्या कुठे पण धरती घ्यायला आलो होतो कब जातो नाही खरं आणायला वेळ म्हणून थांबलं मी निघतो ना आपल्याला फोन केलापर्यंत